संयुक्त महाराष्ट्राच्या घोषणेसह एम ए समितीचे कार्यकर्ते नागपूरकडे रवाना. एका बाजूला बेळगावात कर्नाटक विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन सुरू असताना दुसऱ्या बाजूला नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्र महायुतीचे सरकार सत्तेवर आले आहे. महाराष्ट्रातील नव्या सरकारचे हिवाळी अधिवेशन नागपूरला सुरू झाले आहे. महायुतीच्या सरकारकडून बेळगाव सीमा भागातील मराठी भाषिकांच्या वतीने मोठ्या अपेक्षा व्यक्त केल्या जात आहेत. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र एकीकरण समितीचे नेते आणि कार्यकर्ते नागपूरला रवाना झाले आहेत. नागपूर येथे सुरू असलेल्या महाराष्ट्र विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात सीमा प्रश्नाला चालना मिळावी, या अधिवेशनात बे-, बेळगाव सीमा भागातील मराठी भाषिकांच्या ज्वलंत समस्येवर चर्चा केली जावी. या संदर्भात एम ए समितीचे नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मु-, उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच एकनाथ शिंदे यांच्यासह विरोधी पक्षातील मान्यवर नेत्यांच्या भेटी घेऊन सीमा प्रश्न संदर्भात चर्चा करणार आहेत. आज बेळगावातून सीमा भागातील भरपूर मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते रवाना झाले आहेत.
रहेंगे तो महाराष्ट्र में, नहीं तो जेल में। रहेंगे तो महाराष्ट्र में, नहीं तो जेल में।
हा जो प्रश्न प्रलंबित आहे ह्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपण सर्व अ, सीमा भागातील अ, महाराष्ट्र जैन समितीचे अ, आपले नेते असतील आणि आपले कार्यकर्ते असतील, हे आपण सर्वजण अ, जे नागपूरला अधिवेशन अ, चाललेलं आहे महाराष्ट्र सरकारचं, त्या अधिवेशनाच्या ठिकाणी दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार जे आहेत महाराष्ट्राचे, त्या संपूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना अ, आपण सर्वजण त्यांच्या भेटीगाठी घेणार आहोत. आणि जी सध्याची जी परिस्थिती आणि सध्याचं जे वातावरण आहे बेळगावचं, अ, ते त्या ठिकाणी त्यांच्या कानावरती घालण्यासाठी जाणार आहोत. अ, ह्याच्यामध्ये प्रामुख्याने सीमा प्रश्न अ, जो सुप्रीम कोर्टामध्ये आता प्रलंबित आहे, तर त्यासाठी अ, ठोस पावलं उचलावीत अ, आणि अ, जसं मागं अ, ज्या सीमा प्रश्नासाठी जे समन्वयक मंत्री तीन मंत्र्यांची नेमणूक केलेली होती, त्याच पद्धतीनं अ, त्या ठिकाणी आता देखील अ, <clears throat> ते म- मंत्री नेमून अ, ताबडतोब या अ, प्रश्नाचा सोक्षमोक्ष लावावा. आणि इथं जो आम्ही अ, या आठशे पासष्ट अ, गावातील जे आपण सर्व मराठी भाषिक आहोत त्यांच्यावरती झालेला हा जो अत्याचार चालू आहे, हा अत्याचार त्या ठिकाणी त्यांना सांगण्यासाठी आपण अ, जातोय. त्याच पद्धतीनं जे डेव्हलपमेंटच्या नावाखाली मग जे आपले अ, शेतकरी बांधव असतील, अ, जवळजवळ अठराशे एकर जमीन आज अ, शेतकरी बांधवांशी काढून घेतली जाते, त्याबद्दल देखील आम्ही अ, त्या ठिकाणी अ, त्यांच्या निदर्शनाला आणण्यासाठी आपण सर्व सर्वजण जातोय. अ, प्रामुख्यानं मुख्यम- मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि अ, सम- संबंधित मंत्र्यांची भेट घेऊन हे सर्व त्यांच्या निदर्शनाला आण- आणणार आहोत. आणि सध्या इथून अ, एक अ, आपली एक अ, एक साठ सत्तर जण आपण जातो.